नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक तोडकर, तोडकर हवामान अंदाज. बांधवांनो, दिनांक चार ऑगस्टपासून बा वातावरणाचा जो बदल आहे तो आपण नकाशाच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. बांधवांनो, मागील बऱ्याच दिवसापासून पावसानं ह्या उर्वरित भागामध्ये जसं की पूर्व विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आणि कोकण किनारपट्टीला झोडपून काढले. पण अशा भागांना काही दिलासादायक बदल आहे का, याच बाबतीत आपण आजचा हा व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करतोय. पण या व्हिडिओमध्ये काही माहिती मी तुम्हाला सविस्तर देण्याचा प्रयत्न देखील करतोय, त्यानुसार तुम्ही ती ऐकण्याचा देखील प्रयत्न करा. तर चार ऑगस्ट दिन दुपारच्या दुपारनंतर वातावरणातला जो मोठा बदल आहे तो म्हणजे अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, हिंगणघाट, वर्धा, गोंदिया तसेच जळगावमधील काही भागांमध्ये पावसाचा जोर जैसे की तैसे राहण्याची शक्यता देखील दाट आहे. छत्रपती संभाजीनगरच्या पैठण, गंगापूर तसेच बुलढाण्याच्या देऊळगावच्या देऊळगावमही, भोकरदन, जाफराबादमध्ये उद्याही चार ऑगस्टला दुपारनंतर पावसाचे सटकारे निघण्याची शक्यता दाट आहे. तर पूर्व विदर्भामध्ये जोरदार ते मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळणार आहे. त्यानंतर महाराष्ट्राचं चित्र बघायला गेलं तर चार ऑगस्टला सुद्धा जर कशी की दक्षिण भाग असेल, मध्य महाराष्ट्र असेल, त्याचबरोबर काही भाग म्हणजे आपल्या नगर परिसरातले असेल, अशा भागांना देखील हलक्या सरी कोसळू शकतात. या व्यतिरिक्त मोठा पाऊस या भागामध्ये नाही आहे. त्यानंतर पाच ऑगस्टची कंडिशन आपण देखील पाहणार आहोतच. पाच ऑगस्टला वातावरणामध्ये गरमीची लेवल वाढण्याची शक्यता दाट आहे. नगर जिल्ह्यामध्ये, नाशिक क्षेत्रामध्ये, मालेगाव क्षेत्रामध्ये सकाळच्या पारी मात्र गोंगारण असेल, पण दुपारनंतर या परिसरामध्ये ढगाळ वातावरण असूनसुद्धा सूर्यदर्शनाचं देखील चाहूल या भागामध्ये लागणार आहे. पण पावसाचा जोर मात्र थोडा पाच ऑगस्टला उत्तर महाराष्ट्रात कमी जरी असला, मध्य महाराष्ट्रामध्ये देखील कमी आहे. म्हणजे अहमदनगर, मालेगाव, नाशिक, शहादा, पुणे, इंदापूर, कोल्हापूर, सांगली, जत, सोलापूर भागामध्ये देखील कमी आहे. पण मराठवाड्यातल्या जो काही नांदेड परिसर असेल, परभणी परिसर असेल, परळी वैजनाथ परिसर असेल, या भागांमध्ये मेघगर्जनेसह जोरदार सरींची देखील शक्यता भाग बदलत पावसामध्ये रूपांतर होऊन होण्याची शक्यता दाट आहे. त्यानंतर पाच ऑगस्टलाच अकोला, अमरावती, बुलढाण्यामध्ये काही ठिकाणी तसेच नागपूर, चंद्रपूर या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी या पाच ऑगस्टला संध्याकाळपर्यंत पावसाचे देखील चाहूल लागणार आहे. जोरदार सरींची देखील शक्यता आहे. मेघगर्जनेचे प्रकार देखील या भागामध्ये घडू शकतात, याचा देखील अंदाज देण्याचा प्रयत्न करतोय. त्यानंतर येथे सहा ऑगस्ट सहा ऑगस्ट चित्र हे कोकण किनारपट्टीला झोडपून काढणार आहे. रत्नागिरी परिसर असेल, त्याचबरोबर सिंधुदुर्ग परिसर असेल, मुंबई असेल, विरा विर वसई विरार जो परिसर आहे आणि वसवड या भागात देखील आहे. या भागामध्ये लो प्रेशरचा जो प्रभाव आपण लाल कलरमध्ये पाहताय याचा फटका देखील महाराष्ट्रातल्या या पश्चिमी भागामध्ये, कोकण किनारपट्टी भागामध्ये पाहायला मिळणार आहे. पण त्याचबरोबर सहा ऑगस्टला दुपारनंतर अकोला, अमरावती पुन्हा पावसाच्या रडारवरती येते, पण भाग बदलत पाऊस असल्यामुळे काही गावांना सुटका देखील मिळू शकते. त्याच काळामध्ये मराठवाड्यातल्या नांदेड पट्ट्यामध्ये, पालम पट्ट्यामध्ये, तसेच परळी वैजनाथ पट्ट्यामध्ये, परभणी पट्ट्यामध्ये जोरदार पावसाची देखील बॅटिंग ही मोजक्या भागांना होऊ शकते. पण नगर परिसर, इंदापूर परिसर, पुणे परिसर, सांगली परिसर विश्रांतीच्या वेळामध्ये असेल. त्याच काळामध्ये जळगावला सलग चार तारखेला आणि सहा पाच तारखेला सुद्धा सॉरी सहा तारीख पा पाच आणि सहा तारखेला सुद्धा विश्रांती मिळण्याची शक्यता आहे, पण त्यातही थोडी ठिकाणी हलके सटकारे होऊ शकतात. त्यानंतर येते सात ऑगस्ट. सात ऑगस्टचं चित्र हे वेगळ्या पद्धतीने असणार आहे. सात ऑगस्टला मराठवाड्यातल्या बऱ्याच भागामध्ये सटकाऱ्यामागं सटकार येण्याची शक्यता दाट जरी असली तरी नांदेड पट्ट्यामध्ये, किनवट पट्ट्यामध्ये थोडा जोर मात्र वाढण्याची शक्यता आहे. मालेगाव, नाशिक, धुळे थोडा विश्रांतीचा काळ हा सात तारखेला सुद्धा असणार आहे. पश्चिम महाराष्ट्राला नेहमीप्रमाणे विश्रांती असेल, जास्त काही मोठा प्रभाव या भागामध्ये नाही आहे. त्यानंतर पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना हा विश्रांतीचा वेळ हा थोडासा संध्याकाळच्या वेळेला कमी होऊ शकतो, मात्र कर्नाटक भागामध्ये जोर वाढण्याची शक्यता सातपासून आहे. त्यानंतर आठ ऑगस्ट येते. आठ ऑगस्टला भाग बदलत पाऊस हा जळगावच्या ब भोकरदनच्या भागात असेल, मात्र कर्नाटकबरोबर कोल्हापूर साईडला थोडा जोर वाढणार आहे आठ तारखेला दुपारनंतर. दुपारच्या साडेचारच्या पुढे हा जोर असेल. बीड भागात देखील भाग बदलत पाऊस असेल, जळगावमध्ये सुद्धा काही ठिकाणी असेल. नाशिक पट्ट्यामध्ये मालेगाव, धुळे, शहादा पट्ट्यामध्ये विश्रांती असेल. अकोला, अमरावतीला देखील विश्रांती राहणार आहे. जसे की तुम्हाला मी मागच्या वेळेस सांगितले की आठ नऊला विश्रांती आहे. दहा तारखेला विश्रांती नगर, पुणे, इंदापूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावतीच्या भागामध्ये विश्रांती मिळेल. पण अकोला, अमरावतीच्या मोजक्या भागामध्ये पाऊस जास्त पडल्यामुळे गरमीचे लेवल वाढून हा पाऊस देखील जाणवू शकतो. दहा तारखेला दुपारनंतरच शहादा भागामध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन काही ठिकाणी पाऊस, जळगावमध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन काही ठिकाणी पाऊस राहू शकतो. मात्र उर्वरित महाराष्ट्रामध्ये, दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये विश्रांती ही असणार आहे. एकंदरीत पश्चिम महाराष्ट्राला आणि दक्षिण महाराष्ट्राला पाऊस हा थोडा विश्रांती दिल्यामुळे शेतातली कामे करण्यासाठी एक सुवर्ण संधी देखील मिळण्याची शक्यता दाट आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या अकरा बारा तारखेपर्यंत भाग बदलत पाऊस आहे. त्यानंतर खंडामध्ये सुद्धा मी मित्रांनो पहिलेही सांगितले, खंड हा गेल्या वर्षी इतका तीव्रतेचा नाही, पन्नास टक्के प्रभाव कमी आहे. थोडंफार नाशिक नगरपट्ट्यामध्ये त्याचा प्रभाव जाणेल, अन्यथा मराठवाडा विदर्भामध्ये खंडाचा प्रभाव जास्त नाही. मात्र टायमिंग ती जी दिलेली आहे पंचवीस ते तीस दिवसाची, ही विश्रांतीची टायमिंग हे पावसाची असणार आहे. परतीचा प्रवास या काळामध्ये जोरदार ते मुसळधार असल्यामुळे काही भागांना ओल्या दुष्काळाचे संकेत आहेत. त्याचा प्रभाव, त्याची तीव्रता सगळ्या गोष्टी पाहून सगळ्या गोष्टी पाहून आपण त्याचा एक व्हिडिओसुद्धा स्पेशल बनवणार आहेत. T H F S weather या चॅनलवरतीच आपण तो व्हिडिओ देण्यात येईल, काळजी करू नका. धन्यवाद. जय शिवराय.